मॅडम रोहन पाटील
हा सांग.
रोहन पाटणकर ना.
आता भाईचा फोन आला मला. उद्या येऊ राहील ते भाई. ठीक आहे, मारला ना तिला.
म्हणजे कुठं लागेल?
अजून कुठे मारलं? कोणा कोणाला मारलं? किती जण होते? तिघं जण. किती वाजता घडले ते? हो का?
इकडे पाठी किती आहे का?
समाज पाठीशी आहे. उद्या दीपक भाई येऊ राहिले, फोन आला मला भाई. ठीक आहे, आरोपी अटक होतील म्हणजे होतील. खामगाव बंद करून टाकू आपण. समाज पाठीशी आहे महाराष्ट्रभर, घाबरायचं नाही. जोपर्यंत आरोपी अटक होत नाही तोपर्यंत शांत बसणार नाही. समाज पाठीशी आहे. त्या भाडखावांना अटक झालीच पाहिजेत, उद्या मागणी आहे. उद्या सकाळी सगळे पुरा समाज एक राहील. मी आता नागपूरहून आलो सध्या. हा जस्ट आलो, मला भाईचा फोन आला, मी तेवढ्या रात्री इथं आलो. उद्या सकाळी 10 वाजता 11 वाजता या ठिकाणी अजून पुरा समाज आपला एक होऊन त्या गोष्टीसाठी उद्या डबल लढा देऊ. याचं नाही. काही अडचण होऊ राहिली का? काही अडचण असली तर मला फोन करायचा. आपले स्टॉफ आहेत भाऊ आपले. ठीक आहे, काही अडचण पडली तर फोन करायचा, रात्री बेरात्री. पुन्हा आपले या ठिकाणी कार्यकर्ते रात्रभर ती संरक्षण देते, घाबरायचं नाही. काळजी घ्या स्वतःची. जेवण बिवण केलं हं? तर जेवणाची व्यवस्था करू. मावशी तुम्ही हा मी जेवण केलं हा आता जेवण पाठवतो. हं? पाणी गिनी काही
लागले.
काचे लागली.
बेरहिमीनं मारलं
पण काही काही गलती नसताना झाले असे केव्हा.
हा हो ना राजा, पाहा ना राजा, काय निरा छिनालच्या काय का भावाच्या लेकराले छिनालचे म्हणून ते जरा अलगच रोल आहे राजा लोकांचा छिनालवालीचे.
म्हणजे पहिले तिथं ॲडमिट होते.
बरं, काही घेणदेण नाही ना त्याचं.
खामगावमध्ये तिथं जेसीबी तिथं गेला का खामगावला?
जात विचारून मारणं म्हणजे किती मोठी गोष्ट आहे हो राजा हे. हा जात विचारून मारणं म्हणजे किती मोठी गोष्ट आहे.
खामगावला मी खामगावले अनेक जणांना फोन केले, पण त्या घटनेची
बरं, आता काही
हा
मला कोणी दखल माहीत बी कोणी
नशीनच ना त्याच्यात.
जात विचारून मारू लागले ना ते.
फोन केले तर फोन उचलले नाही.
सांगा बरं किती दिमाग खराब व्हायच्या गोष्टी आहेत ते.
तर माझ्याकडे व्हिडिओ आला ना तो, मी आताच युट्यूबला टाकला व्हिडिओ.
म्हणजे असे
हे त्या ठिकाणी मारहाण केली का?
हो.
मारहाण हे त्या ज्या ठिकाणी घटना घडली त्या ठिकाणचे फोटो आहेत का? मग तिथं घटनास्थळ कोण आलं?
नाही, घटनास्थळ कोणीच नव्हतं आलं.
पोलीसवाले पंचनामा करायसाठी आले का नाही?
आले होते.
कोण आले किती?
ते दुसऱ्या दिवशी ते जाधव साहेब होत्या.
जाधव.
मग शिवाजीनगर पोलीस.
कोणत्या पोलीस स्टेशनची घटना आहे ते? शिवाजीनगर. हो का? जाधव साहेब.
जाधव.
PI कोण आहे तिथं? ठाणेदार. पंचनामा करायसाठी आले होते. गुन्हा काय नोंद केला त्यांनी?
हं?
गुन्हा काय नोंद केला?
जुना ॲट्रॉसिटी.
ॲट्रॉसिटी. आणि हा 307 324
यायचा.
हा पण केला वाटतं.
केला.
हां.
Hello.
FIR copy दिली का त्यांनी?
FIRची कॉपी दिली आईला.
कोणाजवळ? ते नंबरवर टाकून दिला माझ्या तुम्ही.
आरव आरव.
आईची FIRची
हो मावशी, ते माझ्या नंबरवर FIR copy टाकून दिला.
हा.
ठीक आहे.
राहते कुठे गडिया?
खामगावले
तू खामगावला राहतो का?
बटन गेलं का?
हो.
ते आणायला पाठवलं होता.
हा, काही नसताना त्याच्या हे केलं याने काय? ते त्या पोरायला ओळखतं का तू?
हो.
त्या मारलं त्याले?
सगळे.
हां.
किती जण होते ते पूर्ण?
तिन्ही गौरक्षक आहे.
तीन बी.
तिन्ही बी गौरक्षक आहे. त्याच्यातला आता जेलमध्ये सुटून आला आणि धमकी बी अशी दिली होती की मी आता.
ठीक आहे, त्याची बेल रिजेक्ट करून टाकू आपण.
हां.
डबल डबल त्याला डबल जेलात पाठवू आपण.
आणि त्याच्यातला एक जो होता ना प्रशांत नावाचा, तो म्हणजे एवढे भयंकर डोळे करून पळाला.
पोलीसवाल्यानं उद्या जर त्याच्यात कारवाई केली नाही कडक, तर तो लढा अजून तीव्र मजबूत लढा करू आपण. समाज पाठीशी आहे. ताकदीनं त्या ठिकाणी खामगावात बुलढाणा जिल्हा बंद करून टाकू. SPला आम्ही त्या ठिकाणी पहिलेच आवाहन केलं आज की तात्काळ या घटनेची तुम्ही गंभीर्याने दखल घ्या, नाही तर महाराष्ट्रात उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही या गोष्टीचा. आजच आम्ही आमचं भाईसोबत मग बोलणं झालं. उद्या ते येऊच राहिले 10-11 वाजेपर्यंत.
तिथून म्हणजे गलती नसताना उचलून नेऊन त्यांना पूर्ण म्हणजे नंग किंवा हिंदू आहे का मुस्लिम आहे.
हो, ते सगळं मी सगळं सगळं माहीत पडलं मला. घटनेचा सगळा क्रम माहीत पडला. आम्ही त्या त्या पद्धतीनं बोललो बी.
मोबाईल.
काळजी घ्या. काही तकलीफ असली तर फोन करायचा मला, ठीक आहे? सकाळी उद्या 10-11 वाजेपर्यंत पूर्ण कार्यकर्ते अजून अजून भेटायला येतील. किती रात्री रात्री असो, 3 असो, 4 वाजो, मला फोन करायचा. रात्रभर आम्ही झोपलेले नाही, समाज जागी आहे. पूर्ण महाराष्ट्रभर ते प्रकरण गेलं, ठीक आहे? काही वाटलं तर बिंदास फोन करा. ठीक आहे?
फोन लाव काही असलं तर हा?
काळजी घ्या. मावशी, आराम करा.
काही फोन लावा, काही असलं तर, काही प्रॉब्लेम असला तुम्हाला.
काही तकलीफ झाले फोन करा. काळजी घ्या. पाठीशी आहोत, समाज पाठीशी आहे. हम्म? तो काय वकील मारणे लागेल.
काही थोडाफार होतो.
हम्म? ठीक आहे,
पॅन्ट
ठीक आहे, ठीक. लोअर टी शर्ट पाठवू का?
हो.
काळजी. घाबरायचं नाही हा, सोडू नाही द्यायला आपण.